कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू अभियानाचा तालुकास्तरीय शुभारंभ. स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अंतर्गत कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू ही विशेष मोहीम दिनांक 1 मे 2025 ते दिनांक 15 सप्टेंबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणार आहे. स्वच्छ भारत मिशन टप्पा 2 अंतर्गत कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू, वाटचाल दृश्यमान शाश्वत स्वच्छतेकडे या अभियानाचा तालुकास्तरीय शुभारंभ ग्रामपंचायत खडगाव, तालुका चोपडा येथे चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय प्राध्यापक अण्णासाहेब चंद्रकांत सोनवणे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. त्याप्रसंगी गटविकास अधिकारी अनिल विसावे, विस्तार अधिकारी पंचायत जितेंद्र पाटील, विस्तार अधिकारी शिक्षण उत्तम चव्हाण, स्वच्छ भारत मिशनचे तालुका समन्वयक जितेंद्र महाजन, सरपंच सौ कविता रवींद्र चव्हाण, उपसरपंच रवींद्र पाटील, सदस्य राजेंद्र पाटील, पोलीस पाटील दत्तात्रय पाटील, रोहिदास कोळी, उज्ज्वल पाटील, राहुल पाटील, रवींद्र चव्हाण, प्रवीण पाटील, अरुण बाविस्कर, मंगल बाविस्कर, बापू बाविस्कर, जितू कोळी, तुषार पाटील, निंबा पाटील, प्रशांत महाजन आदी उपस्थित होते. पुढे बोलताना माननीय आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे म्हणाले, कुटुंब पातळीवरच कचरा वर्गीकरण करून तसेच गावातला कचरा वर्गीकरण करून कंपोस्ट पीटमध्ये पुरल्यास शेतासाठी उपयुक्त असे सेंद्रिय खत आपल्यालाच उपलब्ध होईल. तसेच आज शेतात रासायनिक खताचा वापर वाढल्याने आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊन आपलं आरोग्य खराब होत, तरी तालुक्यातील प्रत्येक गावात ही मोहीम राबवून त्याची यशस्वी अंमलबजावणी करावी, अशा सूचनाही याप्रसंगी त्यांनी दिल्या. अभियानाचे उद्दिष्ट गावांची संपूर्ण स्वच्छता करण्याबरोबरच ग्रामीण भागातील गावांना दृश्यमान स्वच्छतेचा अपेक्षित दर्जा मिळवून देणे, ग्रामीण जनतेत स्वच्छतेविषयक वर्तणुकीत बदल घडवून आणणे, सेंद्रिय कचऱ्याचे व्यवस्थापन करून वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच शाश्वत सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणे, घनकचरा व्यवस्थापनात सुधारणा व पर्यावरणपूरक उपाययोजना करण्यासाठी कचरा कमी करणे, पुनर्वापर करणे. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षण विस्तार अधिकारी उत्तम चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार तालुका समन्वयक जितेंद्र महाजन यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत अधिकारी मंगेश धनगर, शिपाई बाळू भिल व ग्रामपंचायत सदस्य यांनी परिश्रम घेतले.
आणि आपल्या शेतीसाठी उत्पादन वाढण्यासाठी आपण नैसर्गिक ज्या ऐवजी रासायनिक खतं वापरायला लागलो. त्या रासायनिक खतामुळे दुष्परिणाम आता जाणवायला लागले. त्या रासायनिक खतामध्ये उत्पादन जरी वाढलं असेल तर त्या उत्पादनाबरोबरच वेगवेगळे आजार, वेगवेगळे रोग याचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला आणि प्रचार कंटिन्यू त्याचा प्रचार प्रसार होत राहतो. आपण बघतो की पूर्वी कधीतरी एखादी गावात आजारी माणूस असायचा, ज्याला कॅन्सर झालाय किंवा इतर काही प्रॉब्लेम आहे. आता ज्याला आम्ही जातो, दुर्दैवाने काही ठिकाणी दुःखद प्रसंगाला जावं लागतं. 10पैकी 3 ते 4 व्यक्ती ह्या कॅन्सरने गेलेल्या असतात. हे जाण्यामागचं कारण का? मोठ्या प्रमाणात आपण आज केमिकल जे आहे ते केमिकल आपल्या शेतीवरती फवारणी करतोय, त्या केमिकलचे दुष्परिणाम आता जाणवायला लागले. शासनाने हा विचार केला की नैसर्गिक शेती आपल्याला केली पाहिजे, म्हणून आपण शासनाच्या वतीने जनतेला जनजागृती या माध्यमातून केलं आणि आपल्या घरातच जर आपण